मी ऐकतो. मी असं एकही राजसाहेबांची सभा आहे तिथे मी स्वतःहून गेलो नसेल. Maharashtra नवनिर्माण सेना त्यांनी सुरू केली, परंतु बातम्यांमधून, यूट्यूबवरून राजसाहेबांच्या सभा मी तर नेहमी ऐकल्यात आणि शिवसैनिकही नेहमी ऐकतो.
नाही, आता मधल्या काळामध्ये जो दुरावा झाला होता त्यानंतर आता समोरासमोर टीव्हीत तर सगळेच बघतात, याबद्दल काय?
बघा, नेत्यांमध्ये दुरावा होता, परंतु राजसाहेबांबद्दल प्रत्येक शिवसैनिकाला नेहमीच आदर होते आणि आदर आहे.
आपल्या काय भावना आहेत? आपण स्वतः भारतीय विद्यार्थी सेनेचे खंबीर कार्यकर्ते होता, राज ठाकरेंच्या अत्यंत जवळ होतात.
अरे बूम खाली कर, हा कोणाचा?
असं असताना त्यांनी मनसे स्थापन केल्यानंतर तुम्ही त्यावेळेला प्रवेश केला नाही आणि आज इतक्या वर्षानंतर पुन्हा ते तुमच्यासाठी प्रचाराला येत आहेत, काय भावना असतील आता?
दादा पकड ना जरा.
मी आयुष्याची सुरुवात राजसाहेबांबरोबर केलेली आहे. एक कॉलेज प्रमुख, युनिट प्रमुख म्हणून विद्यार्थी सेनेचं मी काम केलं आहे. त्यानंतर या ठाणे शहराचा शहर प्रमुख असेल, विद्यार्थी सेनेचा जिल्हा प्रमुख, त्याआधी उपजिल्हा प्रमुख, अशा पद्धतीने त्यांच्या हाताखाली मी काम केलेलं आहे. त्यांनी हे धडे गिरून घेतलेले आहेत माझ्याकडनं. माझ्यावरती खूप प्रेम करायचे. आयुष्यात पहिलं व्यासपीठावरती, मला वाटतं राजसाहेबांचं पण पहिलं भाषण होतं गडकरी रंगायतनला, जो नरेश म्हस्के यांनी विद्यार्थी सेनेचा मेळावा शहरात आयोजित केला होता. मी सुद्धा राजसाहेबांच्या समोर व्यासपीठावर पहिल्यांदा त्यावेळी बोललेलो आणि मला आठवते ते त्यावेळी सुद्धा राजसाहेबांनी पहिलं भाषण माझ्या कार्यक्रमामध्ये ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे केलं होतं. शहराचा आम्ही मोठा मेळावा घेतलेला, विद्यार्थी सेनेचा पहिला मेळावा होता आमचा. राजसाहेबांनी भरभरून कौतुक केलं होतं. राजसाहेब, मी जी जी आंदोलनं करायची तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जी आंदोलनं करायची ज्या ज्या वेळी अन्याय असायचा, मग डहाणू असेल, पालघर असेल, अगदी बदलापूर असेल, कसारा असेल, जिल्ह्याच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये विद्यार्थ्यांवरती जर अन्याय होत असेल, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांवर अन्याय होत असतील, तरुणांचे प्रश्न असेल, तर त्यावेळी नरेश म्हस्के आंदोलन करायचा. त्यावेळी माझा नरेश कुठे अडकला नाही पाहिजे, त्याच्यावरती पोलिसी कारवाई क्रूरपणे व्हायला नको, त्यांनी लोकांसाठी आंदोलन केले म्हणून दिघे साहेबांनंतर आस्थेने चौकशी करणारे राजसाहेब ठाकरे.
शेवटचा प्रश्न आहे, डोंबिवलीत सभा होणार होती, मात्र ती कॅन्सल करून खास तुमच्याकरता कळव्याला सभा ठेवली, याबद्दल काय सांगाल?
नाही, माझ्याकरता नाही, शिवसैनिक डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा जो कल्याण लोकसभा मतदारसंघ आहे आणि ठाणं आमचा एक महापालिकेचा भाग आहे आणि दोघांसाठी डॉक्टरांवरती पण त्यांचं खूप प्रेम आहे आणि मी पण ज्या ज्यावेळी राजसाहेबांकडे जातो डॉक्टर आणि आम्हीच जात असतो. डॉक्टरांना सुद्धा राजसाहेबांबद्दल आपुलकी आणि एक क्रेज आहे आणि माझं तर पहिल्यापासून राजसाहेबांवरती प्रेम आहे. राजसाहेबांबद्दल एक फार मोठी क्रेज आहे, आकर्षण आहे आणि ज्यांनी हाताला धरून आपल्याला शिकवलेलं आहे, ज्या राजसाहेबांनी मला कॉलेज प्रमुख म्हणून पहिलं पद दिलं होतं, तेच राजसाहेब आज माझ्यासाठी मी खासदारकीचं निवडणूक लढतोय आणि त्याकरता राजसाहेब येण्याचा खूप मोठा आनंद आहे. यापेक्षा आणखी काय मोठं भाग्य पाहिजे.
शरद पवारांची लिंक वगैरे काय आली तर पाठवा.
आणि त्यांचा एक कार्यकर्ता, त्यांचा झेंडा लावणारा कार्यकर्ता, आंदोलनामध्ये समोरच्या कॉलेजची काच फोडणारा कार्यकर्ता, प्रिन्सिपलच्या तोंडाला काळं फासणारा कार्यकर्ता आणि आज दिल्लीला चाललेला कार्यकर्ता, हे राजसाहेबांच्याचमुळे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
काय केलंय का सभेत? आरामात पाठवा, काही नाही.